आज आपल्या चॅनलमध्ये आप golden food recipes and व्लॉग्समध्ये आपण झटपट पीठ कसे मळायचे चपात्यांसाठी ते बघूयात. पीठ मळणे सोपी गोष्ट आहे सर्वांसाठी, पण बरेचसे नवशिके असतात की ज्यांना पीठ मळणे म्हणजे थोडंसं कंटाळवाणं वाटतं. तर आपण आता पीठ मळायला सुरुवात करतोय. तर परात इकडे तिकडे सरकू नये म्हणून मी एक ओला कपडा त्याच्याखाली ठेवलेला आहे. पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ आपल्याला टाकायचं आहे. पीठ सुकंच मिक्स करून घ्यायचं कारण आपण मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ ओलवून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी नेहमी मोठं भांडं घ्यायचं, कुठलाही बाऊल वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने पसरट परात वापरायची, नाहीतर काठोड हा प्रकार होता पहिल्यांदा लाकडाचा. जर काठोड तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही वापरू शकता, नाहीतर बेस्ट वे सर्वांकडे अशा पद्धतीची स्टीलची परात, पितळेची, तांब्याची परात तर असते. तर परातीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जे की खूप सोपं होतं पीठ मळताना. तर पीठ जर आपल्याकडे जास्त असेल, मळण्यासाठी जास्त चपात्या करायच्या असतील तर पीठ अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. पिठामध्ये पाणी घालताना थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे एक मोठा गोळा, त्याच्यापेक्षा एक छोटा आणि उरलेल्या पिठाचा एकदम छोटासा गोळा बनवून घेतलेला आहे. म्हणजे घट्टच गोळे पिठाचे बनवून घेतले आणि मग हे सगळे गोळे दोन्ही हाताने एकत्र करत परातीला क्लीन करत परातीला जे सुकं पीठ उरलेलं असतं, चिकटलेलं असतं ते काढून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने जो एक गोळा आपण बनवला त्याच्यावरती ठेवून द्यायचं. आणि आपल्या हाताला जे पीठ लागलेलं असतं ते देखील आपण सहज दोन्ही हात एकमेकावरती घसरून रब करून काढू शकतो, अगदी सहज. त्याच्यानंतर एक स्टीलचा पोहे खायचा चमचा असतो, तेवढंसं पाणी हातावरती घेऊन ते पाणी या पिठाच्या गोळ्यावरती शिंपडायचं आणि अशा पद्धतीने पूर्ण आपला हाताची जी मूठ आहे तिचा वापर करत या पद्धतीने हा पिठाचा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. इथे तीन चमचे पाणी मी तीन वेळा याच्यावरती या पिठाच्या गोळ्यावरती शिंपडून पिठाचा गोळा चांगला मळून घेतलेला आहे. एका हाताने आता मी उभं राहून पीठ मळते. शक्यतो पीठ बसून मळावं म्हणजे दोन्ही हाताने पीठ मळता येतं. दोन्ही पायांच्या अंगठ्यामध्ये परात पकडून पीठ मळलं जातं. पीठ झाकून ठेवायचं.